हे बघा ही मॅडम इथं पावसा पाण्याची जी चूल पेटी ती लाईट नाही म्हणून. ए, लाईट आली, लाईट आली, खरंच आली. हे बघ, हे बघ, हे बघ, लाईट आली. या, ये, ढेंगरे, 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 ये. खूप वेळानंतर म्हणजे सकाळपासून लाईट नव्हती, आता जवळपास दहा वाजून गेलेत आणि लाईट बी आलेली आहे.
सगळं आवरलं होतं.
आणि आता हिची चूल म्हणजे बा दूरच घेत होती जरा अजून पावसाची, पण आता तिचं काही काम नाही सध्या. तर आता आम्ही घेतो आवरून आता फास्ट फास्ट.
नाही काही आणि आंघोळ वगैरे करायची.
काय म्हणत होती?
मला ना हे लावायचे आहेत कुठंतरी घरात, कारण खाली ठेवले तर मळून जातील ना. दोन दोन.
बरं येतो वरती लटकून, तू पहिले आंघोळ बिंघोळ कर बाई. हाय,
आता पाणी ठेवते.
जा जावा सगळे जावा, सगळे पारसे आम्ही मी सुद्धा सगळेच पारसे आता.
सगळे बघा कसे पारशे, मी सुद्धा.
आई आता माझ्या लॅपटॉप चार्जिंग नव्हती, आता लगेच बसतो काम करायला.
वा चालेल. आणि मला कॉलेज पण जायचं. बरं झालं बरं झालं, स्वयंपाक झालाय, सगळं झालंय. आता फक्त आंघोळ करायच्या, कपडे धुवायचे.
जाय मग जाय. बडी बातचीत है बोमोद एक ते गाणं बी येत नाही मला. तू लवकर कर, लवकर स्वयंपाक कर, लवकर आवर आणि लवकर तू कॉलेजला जाय. कसं वाटतंय मी पारसा पारसा ये.
काय ग मग काय पाहिजे भांड्यांमध्ये तुला? कशाला
मस्तपैकी मला नाश्ता भेटला, आता काम करतो आणि हे सगळे डान्स करू राहिले. दिसलं का?
सगळं नाही आवरलंय आज मी, बाकीचं काम तसंच ठेवलं, फक्त स्वयंपाक वगैरे करून. कारण आज सकाळी लवकर उठून पण शेवटी तेच वाजणार आहे, बारा एक दोनच वाजणार आहे काम आवरायला. आणि आता आम्ही चाललोय कॉलेजवरती, कारण स्कॉलरशिपचा फॉर्म अजून भरायचा राहिलाय. आणि चिखल बघा किती झालाय, नुसते चिक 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 झाली.
उन्हाळ्यात पाऊस पाहिला होता, पावसाळ्यात पाऊस पाहिला होता, हिवाळ्यात पण पाऊस पाहिला आम्ही.
हिवाळ्यात पण तेच तर गंमत झाली. आता छत्र घ्यायला लागणार आहे. आणि इकडं पुलाचं काम चालू आहे.
असे कपडे पाहिजे, पावसाचेच कपडे इकले पाहिजे लोकांनी.
हा म्हणजे थंडी ना आज ना काहीच नाही.
हा काहीच नाही.
असे
पप्पा पाहिजे इकडे.
थ्री इन वन. मामा तर इथंच बसलेले अजून.
पप्पा काय हो,
पण नुसता एवढा पाऊस झालाय ना, कुठंच रोड चांगला नाहीये, नुसती चिकचिक झाली.
दुकानातून वस्तू घेऊन लय वेळ झाला बरं का, पण मॅडम काही आहे ना इकडं तिकडं इकडं तिकडं पाहत राहते नुसते. हे घेऊ का ते घेऊ. आली बघा, आली आली बा. होईल ना, किती वेळ लागेल? लय वेळ लागेल, लय टाइमपास करते. ए टाइमपास.
होय नाही बिल दे.
ए माझे काय पैसे, मी काय कामाला जाते का?
ए तुझ्या भरोशा एवढं खाल्लंय मी, पार पीस पीस पेलंय हिच्या भरोशा.
मी काय, तुम्ही सांगा मी काय कामाला आहे का?
त्या त्या का दोनशे रुपये होते ना तिथे काल होते ना अकाउंटला.
कामाला तुम्ही, पैसे तुमचे. दोनशे रुपये कोणते? रिक्षाला सुद्धा काल आईकडून पैसे घेतले मी पंधरा रुपये होते, मग मी तर त्याला दिले. आता आता तुम्ही भांडे घासा, मी धुते.
हा असंच करायला नाही खरंच बरं का, खरंच पैसे नाही हिच्या दोनशे रुपये होते काल. बरं जाऊ दे, तू भांडे घास मी धुतो आता, मग काय पर्यायच नाही.
आता तुम्ही धुवा. चालेल
चल घे भांडे घासायला, चल घे घे पटक्यात, उचल उचल पटपट भांडे घासायला काढा.
चला चल दे दे.
आणि कॅडबरी बी आहे तिच्यासाठी.
ओ बापरे बापरे बापरे,
मोठ्या पप्पानी आणली, मोठ्या पप्पानी.
तू खा तू खा.
उलटा लॉलीपॉप खाती.
हा बघ.
लॉलीपॉप कुठे?
कॅन्सल
टुकुर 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 टुकुर.
कॅन्सल.
शेंगा नाही
हा
ते काय तुझ्या तोंडाच्या वर तिड
ती गेलाय वाळून.
खाली उतरू उतरू बाई.
नाही नाही, ते तोंड इकडे इकडे.
बाबा बाबा
जोडी कर ना,
ते वाळेल ना थोडं
जाऊ दे.
येल न करे थोडं तोडलं का येल वाटतं ना.
हम्म हातात सोडू का?
दिसत नाही आहो तुम्ही पण.
दिसतंय का? शेंगा बघ शेंगा बघ, आई कशी पकडते, खाली बघ खाली घे.
नाही दिसत. थांबा.
आई बघ कशी डेंजर आहे कॅचर. आउट I out झाले.
बाबा
ते तिकीला ना असा ते हे ओढून घे ना.
ताज्या ताज्या शेंगा खायच्या का आजे? मग काय तर काळा शिळ्या पाकळ्या काळा
हे बाय हे बाय कसं झाड तोडून टाकी ते.
कुठे एकच तुटलंय.
ते काय रे फेक.
I I I वरती लई आहे.
लई म्हणजे पाठी भरण का
हा
एक गोपर पहिला का लगेच
एक तासान बसल
असं आला ती फांदी अशी खाली लव वाकव ना.
ही का?
हा ती परत त्याची पुढची म्हणजे मग लई तोडायला असल्या तर तोडता येतात ना. फांदी वाकून अशी वाकून ठेवायची
अगं मम्मी नाही वाकत
ती फांदी वाकल ना.
नाही वाकत. सोडू का?
हा सोड.
बास का हो?
काय आला बास या बाय. आता आपण झाड लावले, ड्रम करू ना, जमन ना?
हम्म.
भारी का?
हा भारी ना.
याच्यात झाड लावू आपण आता, कारण कसं आता हिवाळ्यात बी पाऊस पडायला लागलाय, घेऊ झाडे लावून.
हम्म.
ठीक आहे आजी, मस्त येईल. आपल्याला काय एवढं मोठं नाही झालं पाहिजे.
केलं चालू.
माती टाकायची त्याच्यात, झाड लावायचं ना.
हम्म.
ही माती का घेतली आपण? याच्यात खत आहे.
म्हणजे काय असतं?
खत म्हणजे शेळ्यांच्या लेंड्या, हम्म त्यांचं खत आहे ना.
हम्म.
असं घेतलं का मग काय करायचं, परत थोडस असं असं करायचं. आले की दगड बाहेर,
हम्म.
आले की दगड बाहेर. हे बघ,
बघू.
हे बघ, खाली पडले का?
हम्म.
हम्म झालं याचं काम. आणि इकडे चल बाळा. ते आई, आई कुठे गेली?
आई घरात असून
का आता आडूळसा लावू का हे लावू?
आडूसा लाव.
हा पण आडूळसा येईल ना,
हा लावलाय का?
लावितो ना. आणि ब्रह्मकमळ लावतो, जे चांगलं येईल ना ते चांगलं येईल.
कशात लावायचं?
हे माहिती त्याच्यात काही सेपरेट आहे का नाही, बरोबर ना?
दोन्ही एकत्र लावणार आहे का?
हा मग त्यातून परत लावायचं, उग्यापर्यंत धरायचं आणि नंतर परत सेपरेट लावायचं. हे लय हे झाले ना कोंडा त्याच्यात. हे बघा याच्यात दिसतं की याला एक फांदी फुटेल, म्हणून ही फांदी घेतली आपण.
हा.
आणि आता हे आपण याच्यात लावायचं. आणि हे आडुळशाचं हे थोडं कवळं हे पीक केलं, तिन्हीपैकी एक तरी येईलच.
ते खायचं बी असतं ना ते.
इथं बघ, हा इथं खाली घे, हा इथं घे खाली, दाखव इथं. हे बघ लावताना असे चार बोटं आतमध्ये जाईन एवढं अंतर घ्यायचं.
हम्म.
मस्त खताची माती घ्यायची वाशी. दाखव इथं माती कशी घेतली मी, हे बघ दाखव, दिसतंय का व्यवस्थित? घे पुढं. हे बघ असं खड्डा करायचा, त्याच्यात हे असं झाड लावायचं पूर्ण आणि त्याच्यात माती लावायची. आणि आडुळशाचं पण झाड असंच लावायचं. थोडे मोठे मोठे दगड काढून घ्यायचे. हां तर हे पण काय करायचं असतं, बोटं जाईन एवढे हे करायचं आणि त्याच्यात अशी माती लावायची. दिसलं? असं झाड लावायचे. हं याच्यात अशी माती टाकायची.
मोठं होईन का?
आता ते मोठं होईल आणि मग त्याला ना थोडं फांद्या फुटतील. झालं का आता? असं त्याला माती लावायची. आणि माती पूर्ण खताची, त्याच्यामुळे त्यात काही खत मिक्स केलं नाही, कारण इथं पहिले शेणखत होतं आणि लेंड्या लेंड्या पण होत्या इथं, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
आता हे घ्यायचं. हम्म. चला. हम्म. हम्म. करा बंद आता. अरे कांचा, हे बाय,
वो एवढ्या शेंगा निघाल्या,
एवढे शेंगा काढल्या आईने. हा मग तो संध्याकाळी कर मस्त ताजी ताजी भाजी, एकदम भारी.
एकच नंबर काम केलं. मग काय संध्याकाळी करू, पण आता मला केक बनवायचा आहे. मला बेकिंग सोडा आणून द्या
देतो आणून तुला बेकिंग सोडा ना.
आणि बेकिंग पावडर आणून द्या, कारण केक वरून आमची भांडणं झालीत.
हा, बेकिंग पावडर देतो, सोडा देतो.
ते घरातच सापडतील बरं का, ते शंभर टक्के घरात सापडणार, पण घरात नाहीच आहे.
त्याचं घरातच आहे.
घरात बेकिंग सोडा बेकिंग पावडर नाहीच आहे.
अगं मी दिवाळीला आणला होता ना, तो वापरलाच नाही.
बेकिंग सोडा आणलाच नव्हता.
आणला होता मी, सगळं आणलं होतं बाबा.
आई अशा आमच्या भांडणं चालू राहते, काय खरं नाही बाई. मगाशी केक कोणी खाल्ला, केक कोणी खाल्ला याच्यावरती चाललं होतं, आणि आता मला म्हटलं केक बनवू तर बेकिंग सोडा घरात याच्यावर भांडणं चाललेत आमचे. आणि आमचं बाळ कसं खेळते. अय फुरक्या अय शी.
चल जाऊ दे, येऊन येत मी थोड्या वेळाने.
येस,
इथं
काय माझं काय ते घे, माझं काम चालू.
तो मामा आहे ना, मामा आहे ना,
पट्टी सुटली घ्यायची
मायराची मम्मी आली, मा मामी
पट्टी सोडायला लावली होती, पण तिच्यासाठी बांधून ठेवली आम्ही.
अगं तिने हात
तिला
आली आहे.
हलवते म्हणून बांधलं.
आलं ते
म्हणजे तो हलवायचा नाही का हात काहीच?
हम्म,
ऑपरेशन झालं त्याचं.
बाबा
चार टाके पडले.
इथं मग दादा काम करतोय.
चार टाके.
हम्म.
हम्म,
हिला दम कस काय निघाला ना? मला एवढं एवढं लागलं तर.
मायराची मामी आली बघ, मामी.
त्यांची मायराची मामी मामी मामीला
ये तिचे मामा.
हम्म.
म्हटलं ते बर्थडेला ये, तेच म्हटलं बर्थडे झाल्यावर मामी आली.
मायरा खुश झाली आहे मामी आल्याबद्दल.
हा मग आम्ही मामीवर रुसलोय आता मग.
कुठे मामी? चल. हा ना, चलो.
हा
औ गोबड हसत आहे ते.
आईने मस्त ऊस आणला खाण्यासाठी. आई बिन आली आता शेताकडून. हे चाललंय बाहेर मस्त आता. आणि मॅडमचं काय चाललंय आमच्या आमच्या मॅडमचं काय चाललंय?
काम
आमच्या मॅडमचं चाललंय केक बनवायचं काम. केक बनवायचं काम चाललंय. म्हटलं बनव बनव केक. आणि आता आम्ही चाललो बाहेर. चल बाहेर, चला चला चला. हम्म. आईचं ऊस तोडायचं काम चालू
उघडू का?
आहे. <laughs> असं तेव्हा केक केकचे काय हाल झाले बघा.
हा काय म्हणतो, थोडासा फाटलाय.
थोडासा केक फाटलाय. ओ my God, केकला तर आमच्या तडे गेलेले आहेत.
शिट शिट शिट, आता तो केक चिटकू नाही शकत.
पण ठीक आहे, काही नाही, केक छान झालेला आहे. केकला आमच्या तडे गेलेले पण. आणि आमच्या मॅडम रडू राहिली. अ. नको रडू, आवर, मी खाईन. कोण नाही खाल्लं तर मी खाईन. नको रडू. थांब, मी टेस्ट करून पाहतो थोडासा पार्ट. हा, हम्म, वा वा, मस्त झालेला आहे.
टेस्टला मस्त आहे, पण मग तो फाटला ना. बरं जाऊ, कापून खायचंय ना.
तसा मी कापूनच खायचा आवरा. <laughs>
वाव.
हम्म, छान छान, वा वा मस्त. आता फ्रीजमध्ये ठेवायचं ना, थंड झालं खायचं ना.
हम्म.
चालेल ना, आता फ्रीजमध्ये ठेवा आणि जेवताना खावा.
गरम गरमच खायचं का?
नाही नाही, थंड झालं,
थंड झालं खायचं तो.
थंड झालं खाऊ मस्त. हा?
हम्म.
आपली गाडी इथं पार्क आहे आणि आत्ताच मी मस्तपैकी गोळ्या घेऊन आले पप्पाच्या. आता जातो इथं, आपलं झालंय का नाही काय माहिती. इथं ऑर्डर देऊन चाललोय. गावात लई गर्दी आणि आता स्टँड लई भारी दिसते नाही का, भारी. हे बघा माझं काम चालू आहे कालवणाचं.
हम्म. हम्म.
मला हे कामं सांगा त्या लई सुरी बिरी आणायला लावी त्या, लई कामं सांगा त्या.
एवढं एवढं केलं.
ही आई सोनी आणि हे बघा ना कसे खाते आहे, सगळं खाते आणि मला देती नाही. दे चला केक आहे हा, किती केक आहे मस्त. जेवण तर लय भारी झाले, कारण की मी सगळ्यांच्या आधी जेवलोय आणि लय भारी झाले. पण मला सोयाबीन चिली दे पहिली.
हा.
हा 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 एकच नंबर केक.
अरे आपला केक तुटलाय आधीच.
आमचा केक थोडा तुटलाय.
थोडा नाही, अख्खाच तुटलाय.
हे बघ मांजर पकडत दार उघडीत आमचं, पाहिलं का काय हुशार मांजर आहे. द्या बाबा चला, आता आम्ही खातो आणि परत भेटतो आहे का नाही ग.
हा.
माझ्या बाळाला काय दिलंय हातात?
सोयाबीन.
सोयाबीन दिली. काय काय.